मंगळवार, 17 जून 2025. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हटले, आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर आणि आपल्या वैराचा द्वेष कर असे सांगितले होते, हे तुम्ही ऐकले आहे. मी तर तुम्हास सांगतो, तुम्ही आपल्या वैऱ्यांवर प्रीती करा आणि जे तुमचा छळ करतात त्यांच्यासाठी प्रार्थना करा, अशासाठी की तुम्ही आपल्या स्वर्गातील पित्याचेही पुत्र व्हावे, कारण तो वाईटावर आणि चांगल्यावर आपला सूर्य उगवतो आणि नीतिमानावर आणि अनितिमानावर पाऊस पाडतो. कारण जे तुमच्यावर प्रीती करतात त्यांच्यावर तुम्ही प्रीती केली तर तुमचे प्रतिफळ काय? जकातदारही तसेच करतात ना? आणि तुम्ही आपल्या बंधुजनांना मात्र प्रणाम करत असला तर त्यात विशेष ते काय करता? परराष्ट्रीयही तसेच करतात ना? यास्तव जसा तुमचा स्वर्गीय पिता पूर्ण आहे तसे तुम्ही पूर्ण व्हावे. चिंतन. माणसातील निस्वार्थ प्रेम आणि औदार्य हे या जगात परमेश्वराच्या अमर्याद दयेचे खरे रूप आहे. ख्रिस्त येशू श्रीमंत असूनही आपल्यासाठी गरीब झाला, उदार झाला व आपले सर्वस्व त्याने आपल्यासाठी दिले, जेणेकरून आपणही इतरांसाठी औदार्य दाखवण्याची त्याच्यापासून प्रेरणा घ्यावी. म्हणून औदार्य हे जेव्हा आपल्याकडे मुबलक आहे तेव्हा दाखवावे असे नसून गरजूंसाठी आपल्या मनात जेव्हा करुणा उत्पन्न होण्याची कृपा आपल्याला लाभते तेव्हा दिसून येते. आजच्या पहिल्या वाचनात म्हणूनच मसोदेनियाच्या चर्चेचे सदस्य गरीब असूनही त्यांनी ज्या प्रकारे प्रेम व औदार्य दाखवले आहे त्याबद्दल संत पॉल त्यांची वाहवा करीत आहेत. तसेच पुढेही शुभवर्तमानात प्रत्यक्ष जीवनात आचरणात आणून शुभवर्तमान प्रसारास हातभार लावण्याचे आवाहन करीत आहे. आजचे स्तोत्र आपल्याला स्मरण करून देते की प्रेम ही अशी एक भावना आहे की जी उपेक्षित लोकांसाठी आपल्या अंतःकरणात निर्माण झाली पाहिजे. सर्वांशी न्यायाने वागणे व पीडितांची काळजी वाहणे, गरजूंच्या उपयोगी पडणे हे परमेश्वराची स्तुती करण्याचे मार्ग आहेत. शुभवर्तमान एक पाऊल पुढे जाऊन केवळ उपेक्षित व गरजवंतांनाच नाही तर अगदी आपल्या वैऱ्यांवर सुद्धा प्रेम व आपला छळ करणाऱ्यांसाठी प्रार्थना करावी अशी शिकवण देते.
यातूनच ख्रिस्ताद्वारे प्रकट झालेल्या परमेश्वर पित्याच्या बिनशर्त प्रेमाचे जगाला दर्शन घडते. थोडक्यात, ख्रिस्ताचे अनुयायी होणे म्हणजे आपल्या मानवी नैसर्गिक प्रवृत्तीच्या पलीकडे जाऊन जसे परमेश्वराने आपल्यावर प्रेम केले आहे तसे इतरांवर प्रेम करायला शिकणे होय. आज आपण ख्रिस्ताचे या जगात सच्चे अनुयायी होण्यासाठी व त्याद्वारे शुभवर्तमानाची साक्ष जगाला देण्यासाठी विशेष कृपा मागूया.